नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई नेव्हल डॉकयार्ड भरती 2025 यामध्ये ITI केलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी सुवर्ण संधी आली असून त्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर बघा मित्रांनो, सविस्तर माहिती काय आलेली आहे बघा. मुंबई नेव्हल डॉकयार्ड स्लॅश आपण त्याला बॉम्बे डॉकयार्ड असं म्हणतो, जेथे ट्रेड अप्रेंटिस करता 286 रिक्त पदासाठी भरती आलेली असून या संदर्भात सविस्तर माहिती खाली देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई असणार असून पदाचे नाव आहे अप्रेंटिस किंवा आपण त्याला मराठीत प्रशिक्षणार्थी असं सुद्धा म्हणू शकतो. आता यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना कोणत्याही प्रकारचे इथं शुल्क लागणार नाही, याची आपण नोंद घ्यायचं आहे. फक्त आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही संपूर्ण माहिती पुन्हा एकदा सांगण्यात आली असून शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. उमेदवारांनी खालीलपैकी संबंधित पात्रता ठेवावी लागणार आहे. रिगरमध्ये 8वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. फोर्जर आणि हीट ट्रीटरसाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संबंधित ट्रेडमध्ये ITI असणं आवश्यक आहे, जसे की advance mechanic, COPA, electrician, electronic असे वेगवेगळे ट्रेड इथं देण्यात आलेले, याची आपण नोंद घ्यायचं आहे. वयाची अट काय आहे बघा, किमान वय 14 वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं महत्त्वाच्या तारखा काय आहेत, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 12 सप्टेंबर 2025 नंतर आपल्याला अर्ज करायचा, सॉरी अर्ज करण्याची शेवट तारीख 12 सप्टेंबर 2025 आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. परीक्षा ऑक्टोबर 2025 नंतर घोषित करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची पद्धत जर बघितली तर अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा असून खाली दिलेल्या लिंकवर जाऊन आपण अर्ज करायचा आहे. आपण व्हिडिओच्या शेवटमध्ये ही संपूर्ण कशी लिंक आहे ती सुद्धा पाहणार आहोत आणि वेबसाईट ओपन करून दाखवणार सुद्धा आहोत. महत्त्वाची माहिती काय, अर्ज करण्यापूर्वी PDF जी आहे ती व्यवस्थित वाचून घ्यायचे, पात्रता निकष काळजीपूर्वक वाचायचे, संबंधित ट्रेडचे ITI प्रमाणपत्र किंवा शिक्षणाची कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. निवड प्रक्रियेसाठी माहिती, मेरिट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जाहिराती नमूद केलेली माहिती आवश्यक असणार आहे. ऑनलाईन अर्ज करताना नाव, जन्मतारीख, शैक्षणिक तपशील आणि इतर माहिती जसे की मोबाईल नंबर, ईमेल ID व्यवस्थित आणि अचूक भरायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती असून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही सरकारी अप्रेंटिस असल्यामुळे ह्या अप्रेंटिस प्रमाणपत्राचा उपयोग आपण सरकारी नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा करू शकता. आता बघा, आपण ऑनलाईन अर्ज करा ह्या लिंकवर क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपण बघा ॲप्लिकेशन पोर्टल हे ओपन होणार आहे. ॲप्लिकेशन पोर्टलवर बघा इथं नेव्हल डॉकयार्डची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर इथं अशा प्रकारे संपूर्ण माहिती असून ईमेल ID सुद्धा आहे, हेल्पलाईन मोबाईल नंबरसुद्धा बघा इथं देण्यात आलेला आहे, हेल्पलाईन मोबाईल नंबरसुद्धा आहे. अशा प्रकारे इथं संपूर्ण माहिती असून रजिस्ट्रेशन प्रक्रिया काय आहे आणि किंवा स्टेप्स काय आहेत ती सुद्धा माहिती देण्यात आली असून स्टार्टअप ऑनलाईन ॲप्लिकेशन 25/8 असून इथं 12/9/2025 पर्यंत आपण अर्ज करू शकता. इथं click here for new registration करून ही प्रक्रिया आपण करायचं आहे. ऑलरेडी रजिस्ट्रेशन तरी पण लॉग इनवर इथं खाल साईडला आपण क्लिक करू शकणार आहात. अशा प्रकारे मित्रांनो, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी एक पाऊल पुढे जाण्यासाठी आपल्याला या अप्रेंटिस करण्याची सुवर्ण संधी मिळणार असून या अप्रेंटिसच्या माध्यमातून आपण इंडस्ट्रीमध्ये किंवा सरकारी कंपनीमध्ये कशा प्रकारे काम चालतं याचा एक्सपिरियन्स आपल्याला मिळणार आहे आणि याच एक्सपिरियन्सचा उपयोग आपण सरकारी नोकरी किंवा इतर नोकरी मिळवण्यासाठी मिळवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.